नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका आणि या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान खूपच चर्चेत आहे. या मालिकेतून काही दिवसापूर्वीच तेजश्रीने अचानक एक्झिट घेतली. ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर असताना तेजश्रीने ही मालिका अचानक का सोडली असा प्रश्न तिचे चाहते विचारताना दिसत आहेत. तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर प्रेक्षकांना मोठा धक्का बसला होता. आता आणखी एक धक्का प्रेक्षकांना बसला आहे. तर नुकताच अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी या कालावधीमधील मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. या टी आर पी रिपोर्टनुसार प्रेमाची गोष्ट ही मालिका दुसऱ्या स्थानावरून थेट तिसऱ्या स्थानावर घसरली आहे. या मालिकेचा टी आर पी चार पॉईंटने घसरला आहे. तर तेजश्री प्रधान ज्या आठवड्यात होती त्या आठवड्यात या मालिकेचा टी आर पी पाच पॉईंट सात होता. पाच पॉईंट सात टी आर पी घेत ही मालिका दुसऱ्या स्थानावर होती. पण आता तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेचा टी आर पी चारने घसरून पाच पॉईंट तीनवर आला असून ही मालिका आता तिसऱ्या स्थानावर आहे. तर या टी आर पी रिपोर्टनुसार पहिल्या क्रमांकावर ठरला तर मग ही मालिका, या मालिकेचा टी आर पी आहे पाच पॉईंट सहा. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका, या मालिकेचा टी आर पी आहे पाच पॉईंट चार. तर तिसऱ्या स्थानावर घसरली प्रेमाची गोष्ट ही मालिका, या मालिकेचा टी आर पी आहे पाच पॉईंट तीन. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेतनं तेजश्री प्रधानने एक्झिट घेतल्यानंतर या मालिकेचा टी आर पी घसरला असेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.